स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, या लाईव्हला खूप दिवसांनी आपण लाईव्ह चालू केलेला आहे. म्हणलं बघू चला आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला येते का. तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे अर्चना. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या चॅनलमध्ये लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर लवकर या चला लाईव्हला पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
तू का नाही झाला?
उद्या येईल उद्या. काय याला दिलं नाही काय तुम्ही?
हा.
मग चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला सर्वांनी. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
कोणीच नाही लाईव्हला.
चला लवकर लवकर. मिनिटं किती झाले?
एक मिनिट झाला.
मग
येईल उद्याला.
चला स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली,
मग तू नाही जाणार मग कधी?
लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
आता मी आल्यावर जायचं तर. आ मी आल्यावर जायचं.
ती म्हणली फोन लावते मी, मग म्हणलं जाऊ दे थांब बघू फोन आला का नाही तर मी करेन. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला.
ही मा बदा घेईन रिटर्न म्हणजे कधी पैसे दिले तुला तिला फोन विचार येऊ,
हा
फोन लावून विचार येऊ का?
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं युट्यूब फॅमिली अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
कधी फोन करायला? I I
चला बघू म्हणलं खूप दिवसांनी लाईव्ह चालू केलाय, आपली YouTube family येते का?
I I I कधी करणार?
आता बंद करणार.
पण आम्ही फोन घेऊन बाहेर चाललो.
स्वागत आहे सगळ्यांचं, या लवकर लवकर
काही
विचार
लाईव्हला पटापट. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
मग रे फोन बाहेर घेऊन जायचंय ना बघ.
नाही तर कुठं
अरे विचार ना.
माझे होते ती.
अरे कट कम करायला?
त्याला जेवायचंय, मग मला मोबाईल सोबत न्यायचंय.
मग आता लगेच लगेच कट करून काय फायदा का? पाच दहा मिनिटात चलते ना आता लाईव्ह.
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
सतरा देवात झाला सियाळा पिसा, तुला जय भीमवाला म्हणू कसा?
काय म्हणता बाकी, जेवण झालं का सगळ्यांचं? लवकर लवकर कमेंटमध्ये या सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुम्हाला सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
जय भीमवाला म्हणू कसा?
हॅलो हॅलो हॅलो, लाईव्हला लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, भाई और बहनों, आप सभी का खाना हो गया है क्या?
लाल डाळ केलीस,
एक एक नंबर झाली.
लाल डाळ केलीस.
कोणत्या गावाची आहेस ताई तू? मी जालन्याची आहे दादा. स्वागत आहे लाईव्हला. हाय हाय, तुम्हाला स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी. तुमचं सगळ्यांचंच अर्चना चॅनल मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. लाईव्ह लाईक केल्याबद्दल thank you सगळ्यांना. जेवण झालं का तुमचं युट्यूब फॅमिली? खूप दिवस झाला आपला लाईव्ह बंद होता, म्हणलं चला आपल्या लाईव्हला बघू आपली युट्यूब फॅमिली येते का, त्यासाठी लाईव्ह घेतलाय. दोन नंबरला लाईक डन, thank you दोन नंबरला लाईक डन केल्याबद्दल. चला बाकीचे सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये युट्यूब फॅमिली.
संविधान आहे लय.
जेवण झालं का सगळ्यांचं?
हा करतो बा जा. मग हे संविधान काढलं तर तुम्ही फॅशन होती ती गॅसची.
जेवण झालं का? जेवण झालं का युट्यूब फॅमिली? पटापट कमेंट बॉक्स मध्ये येऊन सांगा. शिशीवर कोणी बसू नका.
Sorry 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 sorry.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम तुम्हाला पण.
काहीच लागलं नाही मला.
ए वाजू नको,
आलता त्याचा फोन
नाही आलं.
कधी आणला तुला?
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. तू मोबाईल फोडलास ना?
सव्या पिव्या सव्या पिव्या पिव्या
तू मोबाईल फोडलास.
सव्या सात सव्या सात
माझं देऊ का?
लाईव्हला लाईक करा भावांनो बहिणींनो, पटापट लाईव्ह लाईक करा लवकर लवकर.
माझं देऊ का रे दाद्या?
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बघा आता आम्ही आम्ही आता गावाकडून आलो, पाहुणे पण आले होते, त्यासाठी लाईव्ह लाईव्ह घ्यायला टाइम नाही मिळाला.
आता वापस जायचंय गावाला.
लय आवडेल याला सांग सांग.
हे आवाज कमी करायला लाव, याच्यात लेकराचा आवाज नाही आला पाहिजे.
ए अशा.
ए ए चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लाईक डन करा सगळ्यांनी. जेवण झालं का तुमचं युट्यूब फॅमिली? नक्कीच कमेंट करून सांगा तुमचं सगळ्यांचं जेवण झालंय का, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतान. काळजी घ्या सगळ्यांनी, कारण आता खूप उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळा यायच्या आधीच ऊन खूप लागायला लागलंय. काळजी घ्या सगळ्यांनी. कमेंट बॉक्स मध्ये या.
सांग.
चला लवकर लवकर. काय झालं रडायला?
पप्पाने गोष्ट नाही का मला त्याच लाईफसाठी म्हणलं.
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. या लवकर लवकर लाईव्हला, आपल्या लाईव्हला लाईक करा.
थांब जरा दहा मिनिटं थांब फक्त.
जास्त वेळ नाही थांबणार मी आणि तुला जास्त वेळ मोबाईल पण देणार नाही, मला बाहेर जायचं. लाईव्ह लाईक करा.
तर ते मोबाईल दे ना पण माझा.
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
मम्मीच्या मोबाईल मध्ये काय आहे तुझ्या ह्याच्यामध्ये?
लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तो चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
चला तिकडे जेवायला चल चल ना. जा.
बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत तुम्ही सर्वजण? या लवकर लवकर. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर लाईव्हला आपल्या. थांब जरा, देईन, थांब जरा, दम धर. या लवकर लवकर, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या. आपली बरीच युट्यूब फॅमिली फक्त लाईव्ह बघतायत, लाईक डन करत नाही. लाईक केलं तर तुम्ही अजून आपली नवीन युट्यूब फॅमिली सगळे जॉईन होते ना आपल्याला. हे गप्रे रडू नको. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर लाईव्हला. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. चला लवकर लवकर बाकीचे सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
दादी बंद कर भूताला मोबाईल.
लाड मम्मीनेच केलाय हे.
हॅलो. अच्छा, पोहोचले नाही का ड्युटीला?